नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचे जर जाणून घ्यायचे असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता अचूक उत्तर जाणून घेऊया की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. तर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी, तर ही सोयाबीनची दर पातळी सध्याच्या कंडिशनला अडतीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान आहे. ज्या सोयाबीनमध्ये मॉइश्चरचं प्रमाण अधिक आहे त्या सोयाबीनला मिळणारा बाजारभाव अडतीसशे ते एकोणचाळीसशे आहे आणि ज्या सोयाबीनमध्ये आता मॉइश्चर हे नॉर्मल झाले त्या सोयाबीनला मिळणारा बाजारभाव हा बेचाळीसशेच्या आसपास आहे. जर इथून पुढचा विचार केला तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, राजस्थान आणि गुजरात, उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये हमी भावावरती सोयाबीनची खरेदी पंधरा तारखेपासून सुरू होणार आहे. याच्यामुळे आपल्याला खुल्या बाजारात कॉम्पिटिशन वाढताना दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की पंधरा तारखेपासून व्यापारी सोयाबीनचा स्टॉक करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करणार आहेत.
आणि त्याचबरोबर जे ऑइल मिलवाले आहेत त्यांचीसुद्धा खरेदी पंधरा नोव्हेंबरपासून प्रचंड वाढणार आहे. या सर्व घटकांमुळे आपल्याला पंधरा नोव्हेंबरनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यात गॅप दिसणार आहे आणि हा गॅप जो आहे तो सोयाबीनच्या बाजारभावाला अलगद साडेचार हजारापर्यंत पोहोचवणार आहे. पण याच्यानंतर मात्र सोयाबीनची तेजी ही जवळपास आपल्याला संपुष्टात येताना दिसणार आहे. तिथून पुढे म्हणजे आपल्याला जवळपास आपण जर विचार केला तर नोव्हेंबरच्या शेवटी किंवा पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात डिसेंबर पंचेचाळीसपर्यंत बाजारभाव दिसतील. त्यानंतर खूप झाला तर शेहेचाळीस सत्तेचाळीसपर्यंत बाजारभाव येतील. याच्यावर येत्या नव्वद दिवसात सोयाबीनचा बाजारभाव हा अजिबात वाढणार नाही. मग विक्रीचा विचार असेल तर सरकारला हमीभावावर सोयाबीन द्या हा पहिला पर्याय. जर खुल्या बाजारातच विकायचा असेल, तुम्ही जर जास्त काळ थांबू शकत नसाल तर तुम्हाला सांगतो जास्त काळ थांबू पण नका, कारण सोयाबीनच्या दरात काही खूप तेजी येणार नाही. साडेचार हजाराचा भाव फार लवकर सोयाबीनमध्ये येणार आहे, त्यानंतर तेजी येणार नाही, तिथपर्यंत तेजी येणार आहे. तर म्हणून साडेचार हजाराचा भाव तुम्हाला मिळाला जो की पुढच्या दोन तीन आठवड्यात मिळणार आहे, तिथं सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा हा शंभर टक्के अटळ आहे. तर हा होता मित्रांनो व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. तुमचं समाधान या असणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून झालं अथवा नाही कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करावं. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथंच सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत उदय मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.